संताच्या हृदयी राम.
नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे 22 जानेवारी आणि आज सोमवार पण आहे आणि आज आहे श्री प्रभू रामचंद्र यांची प्राणप्रतिष्ठा, म्हणजेच अयोध्येला, ती आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. आणि छानपैकी आज आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे परत एकदा. आणि छानपैकी तुम्ही माझं सुरुवातीचं बघितलंच असणार आहे. छानपैकी असं बाहेर मस्तपैकी असं सजवलंय मी आणि प्लस दिवे पण लावले आहेत. संध्याकाळी पण लावणारच आहे, पण आता पण सकाळी लावले आणि छानपैकी पूजा पण झाली आहे, ती पण तुम्ही बघितलीच. मला जे आमंत्रणाचं जे आलेलं होतं, मंदिराचं जे फोटो आणि ते आणि मंगलाक्षदा पण आल्या होत्या, तर मी त्या पण पूजल्या आणि प्लस तुम्ही सगळं बघितलंच, म्हणजे छान अशी पूजा झालेली आहे. तर तुम्हा सगळ्यांना परत एकदा श्री श्री रामचंद्र प्राणप्रतिष्ठाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मस्तपैकी आज आहे ना सगळं सजवलं वगैरे ते तुम्ही बघितलंच. तर संध्याकाळी ना छानपैकी आपल्याला अजून दिवे वगैरे लावायचे आहे, परत सेवा पण करायची आहे छानपैकी. रामरक्षा पण म्हणायचं आहे आपल्याला. जेव्हा 12 वाजता वगैरे जेव्हा आहे ना, 12 वाजता जेव्हा प्राणप्रतिष्ठा होणार आहे तेव्हा किंवा संध्याकाळी जेव्हा वेळ भेटेल आज दिवसभरामध्ये तेव्हा आहे ना आपल्याला आज सेवा करायची आहे छान अशी.
आणि पूजा वगैरे सगळं झालंय, म्हटलं तुमच्याशी बोलावं छान असं. आणि मेन म्हणजे आज मला कुठे जायचंय, मी कालच्या ब्लॉग मला सांगितलं होतं की मी आज कुठेतरी जाणार आहे. तर आज मी ना म्हणजे माझ्या जावेकडं आज 16 सोमवारचं उद्यापन आहे त्यांचं, तर मग तिकडे पण जायचं आहे. दुपारचं आहे ते, जर 16 सोमवारचं जे उद्यापन आहे ते तर संध्याकाळचं नाहीये, दुपारचं आहे. त्याच्यामुळे मग तिकडे पण जायचंय मला. मी नाहीये म्हणजे जे 16 जोडप्यांमध्ये जे असतात तेव्हा मी नाहीये, कारण की घरचे लोक नसतात, म्हणजे जाव म्हणा, नणंद चालते पण जाव चालत नाही, कारण घरातलं असल्यानंतर ते घरातलं जोडपं चालत नाही. पण आम्ही सगळेजण जाणार आहोत पाया पडायला वगैरे सगळ्यांना, आम्हाला म्हणजे घरातलंच आहे म्हटल्यानंतर. तर तुमच्याबरोबर पण मी सगळी पूजा आणि तिथलं सगळं काही शेअर करणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि संध्याकाळी पण आता मी अजून काय काय करते ते पण मी सगळं काही तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन असतील ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, आणि आज स्वयंपाक तर नाहीच आहे कारण की तिकडे जेवायला जायचंय, पण तरी पण मी आता आहे ना, कारण की आज थोडं बनायलाच पाहिजे घरामध्ये, कारण की प्राणप्रतिष्ठा आहे म्हटल्यानंतर. तर मग मी आता इथे फक्त आहे ना शिरा बनवणार आहे, जो सगळ्या देवांना आवडतोच. म्हणजे मी फक्त आहे ना, मी पाण्याचा वापर नाही करत, दुधाचा वापर करते. त्याच्यामुळे मी आता रव्याचा शिरा बनवणार आहे. तो भरपूर वेळेस मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, शेअर वगैरे नाही करणार आहे मी. तर मग आता मी ते करणार आहे. आणि जे आपल्याला जे अक्षता भेटलेल्या होत्या तर त्या पण थोड्याशा वापर करायचा आहे. आपण जे गोडधोड बनवणार आहे आज, तर बघेल मग मी ते काय बनवते, खीर वगैरे बनवेल असं काहीतरी करेल मी. तर त्या अक्षताचा पण आपल्याला आज वापर करायचा आहे. आणि कुठे आपण बाहेरगावी म्हणजे जर कामाला किंवा काही महत्वाच्या कामाला वगैरे जात असेल तर ते पण हे ना आपण खिशामध्ये किंवा पर्समध्ये घेऊन जाऊ शकतोय. तर असं आहे. तर चला आता पटकन ना प्रसाद करून घेते आणि ठेवते, यांना सगळ्यांना उठवतेच आणि चला.
तर आहे ना आता आहे ना इथं आहे ना मंदिराचा जो सोहळा आहे तो चालू झालेला आहे. तर बघू शकता मी त्याचबरोबर आहे ना माझी तयारी करते, मला जायचं पण आहे आणि तुमच्याबरोबर शेअर पण करते आहे. म्हणजे थोडंफार आवरते, थोडंफार हे पण बघतीये.
माननीय प्रधानमंत्री जी पूर्वी द्वार से चल रहे हैं। वो सीधे
बघितलंच तुम्ही, मी इथं तयार झालेली आहे आणि हे पण तुम्ही बघितलं, मूर्ती इतकी सुंदर आहे आणि असं वाटतं खरंच आहे ना, साक्षात आहे ना श्री प्रभू रामचंद्र आहे ना, म्हणजे असं खरंच साक्षात वाटतंय की तिथं आहेत म्हणून. खरंच किती छान मूर्ती आहे ना, बघू शकता. आणि मला इथं जायला उशीर झालेला आहे, पण मला हे सोडून जाऊशी वाटत नाही, तिथं पण मेन जायचं आहे. तर बघू शकता मूर्ती, खरंच किती इतकं प्रसन्न वाटतंय ती मूर्ती बघून आणि इतकं हसरा चेहरा आहे. खरंच ना, साक्षात असं वाटतंय प्रभू श्री रामचंद्र तिथं आहे. बघा बघा, तुम्ही पण बघतच असतील, पण तरी माझ्या चॅनलतर्फे तुम्ही पण एकदा नक्की बघा. चला आता मी आहे ना जाते आणि तिथलं पण तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, भारी दिसताय. <laughs> बसले जोडपे. अरे
घरच्यांनीच एवढा उशीर केला.
अहो यांच्यामुळे झाला.
सून आहे माझी. हो.
हळदी कुंकूला असंच. हा, मग काय सगळ्या बायका वाण आहे का हे? का गाडी पण आहे? अरे देवा, मग घरच्यांना कशाला जायची, फक्त हे द्यायचं.
हो सर.
आता ओटी ते सगळं बरं का याच्यातच आहे. बस बस. अहो काय भाऊजी, पार्टी देत नाही गाडीची, काही नाही.
कोणी घेतली गाडी?
हा? अहो, हा. ती म्हणजे मग तुम्ही हे करणार नाही आहे की नाही? हा, सांगा आता पार्टी कधी देणार?
देतो देतो.
नक्की?
हो.
प्रूफ आहे हा माझ्याकडं. हे काय घेतलं?
घेतलं घेतलं. नाही, चालली आम्ही खाली.
हे बघ.
अगं खाली नको जाऊ दे.
हा, अच्छा, केदारनाथ बद्रीनाथ.
घे.
कुठे गेली होती तू? आता तिकडेच होती ना?
ते गेली होती ते घरातच आहे ते माझं.
अगं, एक व्हिडिओ आला युट्यूबला, काहीतरी The foodie's Marathi म्हणून चॅनल होतं, तिच्यात मी तुला पाहिल्यासारखं वाटतंय.
खेळताय पोरं, खेळताय.
नाही, फूडीज मराठीमध्ये ही होती ना.
मी वैष्णोदेवीला गेलेली होती. जोडीने बसताय का तुम्ही?
बापरे बापरे, जोडीने नमस्कार.
ए, तिकडे.
मिशी आल्या ना?
मागून पण जोडी जोडीनेच येतील.
तुला नाही आल्या, तुला आले. कस काय आल्या मिशा?
परू, तुझा ड्रेस खूप छान दिसतोय. परूचा ड्रेस सगळ्यांनी घेऊन जायचं.
हा, ते तिघींचे भारी दिसतात आहे ना.
ए परू, इकडे ना. परू खूपच गोड दिसते. परू.
काय पडले का तुम्ही?
हे बघ, मी तुझ्यासारखीच बारीक सुरी होती. मला येऊ शकतो. मला एक ओढणी देऊन दे फक्त.
दादा, पाय पडून.
मला येऊ शकणार आहे तू.
जा तिकडे आई.
आजीला नको देऊ, पण मला दे.
काय पडत नाही येते का? ओके, एकदम.
हा विमलबाईचा नाव तेच सांगितलं.
कुठे आहे तुमचे ते बोलवा.
पिटुकला झोपलाय.
अरे हा, ते बुफे चालू केले, एखादी खुर्ची घेऊन बसून जाईल. बुफे चालू केले. हा, नाही भाऊ. जेवले जेवले.
अच्छा, आम्ही मगाशीच बघितलं ते.
ओ my God, बघा, शिकायला सांगा काहीतरी मामाला. बघा.
बाबा मागून ऐकते ना.
कुठे बाबा?
जोडीने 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 ऐका, जोडी इकडे बघा. हा, चला करा सुरुवात.
जेवा, जेवा, जेवा.
हा, व्हेरी गुड.
आपण मामाकडूनच शिकायचंय.
भल्या खाऊन कोणी रोमॅन्टिक होत नसतं.
इकडे बघ रे. तुला आणायचं?
Video skip.
म्हणजे बघतच नाही.
पण लाईक तर करतो ना.
हा, ते महत्वाचं. कधी कमेंट पण करायची.
कमेंटला तेवढा वेळ नाही भेटत.
हा, कमेंट करायची म्हणजे
तिच्या पुढे मी कमेंट करतो.
कळेल म्हणजे समोरच्या माणसाला काय आवडतं.
त्याला मला थोडस पाहावं लागेल.
काय करायचं करताय हो?
अ, हिरो.
ऐकतंय का?
अरे किती लागतो.
बाय बाय आजी, हे केसाला बाय बाय आजी, एक इकडून एक इकडून.
तर आलो आम्ही घरी, 4 वाजलेत आता. खूप छान झाला कार्यक्रम आणि भरपूर अशा सगळ्यांबरोबर गप्पा मारल्या. काही काही मी तुमच्याबरोबर शेअर केलं, ते तुम्ही बघितलंच असणार आहे आत्ता. आणि मी आले आले TV लावलाय. मला ते कार्यक्रम बघायचा म्हणजे मागाशी सकाळी अर्धवटच राहिला होता, तर आता मी ते परत बघतीये, लावलंय मी. आणि दोघं जण थकले, भरपूर खेळलेत हे दोघं जण. बापरे, त्यांच्या इथं गार्डन येतं ना, त्याच्यामुळे मग कसं प्रचंड खेळलेले आहेत सगळेचे सगळे मिळून पोरं. आणि खूप छान झाला, पोट भरून जेवलं पण आहे.
आणि आता बसलोय, पण आता मला काम आहे. काय तर आहे ना, आता उद्या आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम, म्हणजे मी ठेवलेला आहे. तर मग थोडीफार तयारी, त्याच्यामुळे मग अर्धी तर केलेली आहे मी, कालपासून करते थोडी थोडी, पण आता थोडीशी करायची आहे. त्याच्यामुळे मग आता काय बसायचं नाहीये. त्याच्यामुळे आता नाही बसायचं नाही, म्हणजे थोड्या वेळेस आता रिलॅक्स बसणार आहे आणि मग नंतर चालू करणार आहे काम. पण रामाची मूर्ती खरं सांगते, म्हणजे बघितल्या बघितल्याच इतकं प्रसन्न वाटते ती मूर्तीकडं. का गं रुचिका, इतका हसरा चेहरा आहे आणि खरं सांगते की खरंच बोलू शकत नाही, एवढी छान मूर्ती आहे खरंच. आणि मग संध्याकाळी आपल्याला परत आता छानपैकी असं सगळीकडे दिवे फटाके इतके वाजत होते मग अशी, बापरे, जसं ते प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम चालू झाला, सगळीकडे मस्त असे फटाके आणि ते वाजलेत. चला आता मस्त झालेला आहे कार्यक्रम पण, आणि म्हणजे लवकरच झाला त्यांचा कार्यक्रम. ॲक्च्युली सकाळी लवकर लागलेला होता, मग ते माझ्या मते 11, 10पर्यंत का 11पर्यंत झाला त्यांचा कार्यक्रम. पण मला आणि म्हणजे यांच्यामुळे थोडासा उशीर झाला आम्हाला. त्याच्यामुळे जी पूजा आहे ते म्हणजे तिथं जाऊ नाही शकली, म्हणजे पोचू नाही शकली. पण काही व्हिडिओ आहे ना, मी ते तुमच्या बरोबर आहे ना शेअर करणार आहे आत्ता, तर ते नक्की बघा. तर चला आता याच्या पुढे काय आहे ते तुमच्याबरोबर मी शेअर करते. तर चला.
तर आता इथे संध्याकाळ झालेली आहे आणि मी छानपैकी ना बाहेर आता आपल्याला पणत्या आणि दिवे लावायचे आहेत, म्हणजेच आता आपल्याला दिवाळी साजरी करायची आहे. तर आता इथे मी ना बाहेर दिवे लावलेले आहेत सगळीकडे. चला मी तुमच्याबरोबर शेअर करते. छानपैकी आता आहे ना सगळीकडे अशा पणत्या लावून घेतलेल्या आहेत मी. तर चला मी तुमच्याबरोबर शेअर करते.